त्यांच्याबरोबर अनेक शेकडो कार्यकर्ते आज शिवसेनेमध्ये सामील झाले. नव्या मुंबईमध्ये अंकुश कदम हा एक समाजासाठी लढणारा कार्यकर्ता. मराठा समाजाचं जे आपण आरक्षण दिलं मागच्या वेळेस, त्याच्यामध्ये देखील त्याचा सहभाग होता मोठा. आणि म्हणून एक कार्यकर्त्यासाठी लढणारा कार्यकर्ता म्हणून अंकुश कदम याला मी ओळखतो. परवा अण्णासाहेब स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांची जयंती झाली आणि अंकुश कदम यांचा आज प्रवेश होतो आहे. खरं म्हणजे अण्णासाहेब पाटील यांनी देखील मराठा समाजासाठी जो लढा दिला त्यासाठी त्यांनी बलिदान देखील दिलं. त्यांना देखील मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. खऱ्या अर्थाने इथं माथाडी कामगार मोठ्या प्रमाणावर राहतात. माथाडी कामगारांसाठी देखील न्याय हक्कासाठी लढणारा हा अंकुश कदम मी पाहिला आहे. या ठिकाणी आपले भूमिपुत्र देखील आहे. भूमिपुत्रांसाठी देखील आपण जे काम केले, मगाशी नरेश म्हस्के यांनी सांगितलं, खासदारांनी आपल्या गरजेपोटी बांधलेली घरं ही कायम करण्याचं काम आपण केलं. निर्णय किती आहे, मगाशी मला जंत्री नाथा साहेबांनी दिली होती. एवढंच जर वाटलं तुम्ही नव्या मुंबईच्या घराघरामध्ये तरी सुद्धा इथं महायुतीचा भगवा झेंडा फडकल्याशिवाय राहणार. एवढीच केलेली कामं फक्त पाठवा. एवढी कामं आपण केली, मला वाटतं मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीमध्ये मलाच आठवत नाही की आपण किती निर्णय घेतले. सर्व लोका लोकहिताचे निर्णय घेतले, लोकाभिमुख निर्णय घेतले, सर्वसामान्य माणसाला हवे असलेले निर्णय घेतले. कधी मागचा पुढचा विचार केला नाही. हा निर्णय लोकांसाठी आहे, हा निर्णय जनतेसाठी आहे. अनेक वर्ष त्या निर्णय घेण्याची हिंमत कोणी करत नव्हता, पण या एकनाथ शिंदेने ती हिंमत दाखवली आणि या महाराष्ट्रातल्या अनेक विषयाला हात घालून निर्णय घेतला. आणि या ठिकाणी मी त्या कामामध्ये जात नाही, कारण
महानगरपालिकेमध्ये माझ्या सहकाऱ्यांनी माझ्यावर खूप विश्वास ठेवला होता आणि आता त्यांना न्याय द्यायची वेळ आलेली आहे आणि म्हणून कार्यकर्त्यांसाठी घेतलेला निर्णय आहे. येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये माझ्या जवळच्या काही सहकाऱ्यांना या महानगरपालिकेचे सदस्य म्हणून पाठवायला मला नक्की आवडेल.
मराठा समाजाने समाजाने खूप मोठ्या प्रमाणावर तुमच्यावर विश्वास दाखवलेला आहे, तो विश्वास शिवसेनेमध्ये पण कायम राहील.
याविषयी सर.
नक्कीच समाजाचं काम करताना कुठेही स्वार्थ न बघता कायम समाजाचं काम बघितलेलं आहे, त्यामुळं समाज नेहमीच माझ्या पाठीशी राहिलेला आहे आणि मी आज जो काय आहे तो समाजामुळे आहे. म्हणून मराठा समाज हा नेहमी नवी मुंबईतला मराठा समाज माझ्या सोबत आहे याची आज आपण सर्वांनी खात्री केली.
तुम्ही ज्या भागातून येतात त्या भागामध्ये आपल्याला माहिती आहे की माथाडी कष्टकरी जनता राहते आणि त्यांच्या कुटुंब विस्तारापोटी जी काही घरं वाढवली आहे त्याचा मुद्दा आहे कायमस्वरूपी करण्याचा. जशी गरजेपोटी घरं गावठाणामध्ये झाले कायमस्वरूपी करण्यासाठी प्रयत्न असतो, तसे कुटुंब विस्तारापोटी जी काही या नागरिकांनी जनतेने जी काही घरं बांधलेली वाढवलेली आहे ती कायमस्वरूपी करण्यासाठी आपण मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या माध्यमातून प्रयत्न कराल का भविष्यात?
नक्कीच मी आपल्या भाषणात पण सांगितलं की साहेब, तुम्ही जशा भूमिपुत्रांसाठी ही घरं कायम करण्याचा प्रयत्न केला तसंच आमच्या माथाडी कामगारांची घरं आपण या ठिकाणी कायमस्वरूपी करावी आणि त्यासाठी खरा हा लढा असेल माझा तो नक्की त्याच्यासाठी असेल, कारण त्या माथाडी कामगारांच्या कुटुंबातून मी येतोय आणि नक्कीच हा न्याय देण्याचं काम या ठिकाणी.
पालिकेच्या.